नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रेशन कार्डवर आता 10 वस्तू मोफत मिळणार आहेत. ही सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आता रेशन कार्डवर कशा पद्धतीने 10 वस्तू मोफत मिळणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Mofat ration yojana, रेशन कार्डवर आता या 10 वस्तू मोफत मिळणार. पहा आनंदाची अपडेट काय आहे. रेशन कार्डवर आपल्याला कोणत्या 10 वस्तू मोफत मिळणार आहेत, त्याचप्रमाणे आपल्याला काय करावं लागणार आहे, यासाठी सरकारने काय निर्णय घेतला आहे आणि त्या 10 वस्तू मिळवण्यासाठी आपल्याला काय करावे लागेल याविषयीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. बघा एकूणच काय आहे अपडेट. राज्यातील रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आज ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. रेशन कार्ड आपला फक्त एक आधारच नाही तर सामान्य गोरगरिबांना एक वरदानच आहे. कारण या ठिकाणी आपल्याला मोफत धान्य या ठिकाणी मिळतोय. आपल्याला उपजीविकेसाठी मोफत धान्य मिळत असतात. तुम्हाला माहिती आहे का, आता गहू तांदळाबरोबर आणखीन एक 10 गोष्टी तुम्हाला मोफत मिळणार आहेत. त्या कोणत्या गोष्टी आहेत आणि तुम्हाला काय करावं लागणार आहे, त्याचप्रमाणे काही ठिकाणी पैसे देखील मिळणार आहेत आणि किती पैसे मिळणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. बघा, केंद्र सरकारकडून देशातील नागरिकांसाठी अनेक योजना राबवल्या जातात. यातील बहुतांश योजना हे गरीब आणि गरजू लोकांसाठी आहेत. केंद्र सरकार सर्व रेशन कार्डधारकांना मोफत रेशन या योजनेअंतर्गत रेशन पुरवते. मात्र आता त्यात मोठा बदल झाला आहे. याआधी सरकारकडून रेशन कार्डधारकांना मोफत तांदूळ देण्यात येत होतं. मात्र आता सरकारच्या या नव्या निर्णयानुसार मोफत तांदूळ मिळणार नाही. मोफत तांदळाऐवजी आता सरकार इतर 10 जीवनावश्यक गोष्टी देणार आहे. बघा, एकूणच या रेशनसोबत कोणत्या 10 आवश्यक वस्तूही मोफत मिळणार आहेत. केंद्र सरकारने रेशन कार्डधारकांना एक मोठी व आनंदाची बातमी दिली आहे. जून 2025च्या रेशन कार्ड मोफत वितरण या योजनेअंतर्गत रेशन कार्डधारकांना 10 आवश्यक वस्तू मोफत मिळणार आहे. रेशनसोबत गहू, तांदूळ, डाळी, साखर, तेल, मीठ, मसाले, साबण, चहा पावडर आणि दूध पावडर यासारख्या 10 दैनंदिन आवश्यक वस्तू मोफत दिल्या जाणार आहेत. आणि या व्यतिरिक्त काही राज्यामध्ये 1000 रुपयाची आर्थिक मदत देखील देण्यात येणार आहे. बघा, रेशन कार्डवर आता या गोष्टी मिळणार.
केंद्र सरकारच्या Mofat ration योजनेअंतर्गत जवळपास 90 कोटी लोकांना मोफत रेशन दिले जाते. यामध्ये लोकांना यापूर्वी मोफत तांदूळ दिला जात होता, मात्र आता सरकारच्या या नव्या निर्णयामुळे मोफत तांदूळ मिळणे बंद होणार आहे. त्या व्यतिरिक्त आता सांगितल्याप्रमाणे गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले याचा या ठिकाणी समावेश आहे. लोकांचे आरोग्य सुधारण्यासाठी आणि त्यांच्या आहारातील पोषणाची पातळी वाढवण्यासाठी सरकारने हा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. यामुळे लोकांचे जीवनमानही सुधारेल अशी सरकारला आशा आहे. बघा, रेशन कार्ड कसे काढणार? जर तुम्ही रेशन कार्डसाठी पात्र असाल आणि अजूनही रेशन कार्ड काढले नसेल तर त्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागेल. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला अन्न विभागाच्या अधिकृत वेबसाईटला तुम्हाला जवळच्या अन्न व पुरवठा विभागाच्या कार्यालयात जावे लागेल. तसेच अन्न विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर देखील अर्ज डाउनलोड करू शकता. तुम्हाला अर्जामध्ये विचारलेली सर्व माहिती योग्यरित्या प्रविष्ट करावी लागेल आणि तुमच्या यासोबतच तुमच्याकडून संबंधित कागदपत्रे मागितली गेली असतील तेही अर्जासोबत तुम्हाला जोडावा लागणार आहे. आणि यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज आणि संबंधित कागदपत्रे घेऊन तुमच्या जवळच्या रेशनिंग कार्यालयात जमा करावी लागतील. संबंधित अधिकारी तुम्ही दिलेल्या माहितीची आणि तुमच्या अर्जाची पडताळणी करेल. त्यानंतर तो त्यावर पुढील प्रक्रिया करेल आणि पडताळणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुमचे रेशन कार्ड तयार होईल आणि यावर तुम्हाला मोफत रेशन मिळू शकेल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी Mofat ration yojana होती, म्हणजे रेशन कार्डवर आता 10 वस्तू मोफत कशा पद्धतीने मिळणार आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.